दापोली शहराची स्वच्छता अधिक जलद व्हावी तसंच शहर डासमुक्त व्हावे या उद्देशाने दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग यांच्या पुढाकाराने नगरपंचायतीला 2 फॉगिंग मशीन व 3 ग्रास कटर खरेदी करण्यात आले असून त्याचं लोकार्पण स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून करण्यात आलं आहे. दापोली शहर हे 17 प्रभागांमध्ये विभागलं गेलं असून शहरामध्ये दररोजची स्वच्छता करताना रस्त्याच्या शेजारी असणाऱ्या गवताची अडचण सफाई कर्मचाऱ्यांना होत होती. गेल्या 7 वर्षात दापोली नगरपंचायतीकडे या वस्तूंची कमतरता जाणवत होती. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपा घाग यांनी दापोली नगरपंचायतीचे नगराध्यक्षपद स्वीकारल्यावरती अनेक अडचणींवरती मात करण्यास सुरुवात केली आहे. दापोली शहर हे स्वच्छ, सुंदर होण्यास ग्रास कटर मशीन व फॉगिंग मशीनची आवश्यकता आहे हे लक्षात घेऊन नगरपंचायतीच्या फंडातून याची खरेदी या ठिकाणी करण्यात आली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.